शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यात हे जमा झालेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पीक विमा जमा झालेला नाही आहे. आपल्या शेतकरी कमेंटच्या मार्फत सांगत आहे की आमच्या जिल्ह्यात पीक विमा झाला जमा झालेला नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला हे पीक विमा जमा झाला असेल तर तुम्हाला लगेच चेक करायचं आहे. कशा प्रकारे चेक करायचं आहे बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात हे पीक विमा जमा झालेला आहे आणि आता कोणत्या जिल्ह्यात हे पीक विमा जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पोळ्यानिमित्त शेतकऱ्याच्या बँक अकाउंट रे बघा बावीस तारखेला हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंट पीक विमा जमा झालेला आहे. आता कोणते शेतकरी आहे त्यांच्या बँक अकाउंट पीक विमा जमा झालेला आहे, कोणते शेतकरी आता पात्र आहे आणि कोणत्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंट पैसे आता जमा होणार आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे बैल पोळ्या दिवशी आता झालेल्या पीक विम्याचं हे वाटप काही शेतकऱ्याला वगळण्यात आलेलं आहे. बघा त्यात अद्याप पीक विमा मिळाला नाही. बघा शेतकरी मित्रांनो, आता बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आता बैल पोळा होता आणि बैल पोळ्याच्या दिवशी आपण तुम्हाला सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पीक विमा जमा होते. आता बघा शेतकरी मित्रांनो, बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पीक विमा जमा झालेला आहे. बघा सगळ्याच शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही. लक्षात बघू काय का शेतकरी मित्रांनो, जर बघा सगळ्या शेतकऱ्याला हे बघा नऊशे एकवीस कोटी हे पीक विमा शेतकऱ्याला मिळाला. बघा सगळ्या शेतकऱ्याला हे पीक विमा मिळाला नाही, काहीच शेतकऱ्याला हे पीक विमा मिळाला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आणि काही शेतकरी अपात्र सुद्धा ठरण्यात आलेले आहे, बघा वगळण्यात आलेले आहेत. बघा ते शेतकरी कोणते आहे, बघा ते शेतकरी मित्रांनो बघा याबद्दल काही नवीन माहिती उपलब्ध आहे का? होय नक्कीच. केंद्र कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जे खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा एकूण नऊशे एकवीस कोटीचा वाटप झाला. त्याबद्दल बघा त्याबरोबर त्यामध्येच बघा बरेचसे शेतकरी वगळण्यात गेलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता नऊशे एकवीस कोटी रुपयाचा हे शेतकऱ्याला पीक विमाचा वाटप झालेला आहे आणि त्यामध्ये बरेचसे शेतकरी वगळण्यात आलेला आहे, म्हणजेच की त्या शेतकऱ्याला हे पीक विमा मिळाला नाही आहे. ते शेतकरी कोणते आहे शेतकरी मित्रांनो बघा त्याची यादी सुद्धा आपण बघणार आहोत व कोणत्या शेतकऱ्यातून बघा कोणत्या जिल्ह्यातून शेतकरी वगळण्यात आलेले आहे आणि कोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळाले आहे अशी संपूर्ण माहिती आपण सांगणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्ही अजून सुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे बघा, कारण की खरीप हंगाम दोन हजार चोवीसची आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीसच्या अधिकृत आकड्यावरील कृषी विभागाच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा खरीप हंगामातील दोन हजार चोवीससाठी एकूण एक कोटी साठ लाख शेतकऱ्याला अर्ज केले होते, ज्यात पेरणी ना झालेल्या बघा पस्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचे अर्ज होते आणि बघा त्यांना त्यावेळीस नुकसान भरपाई देण्यात आली होती. शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकरी मित्रांनो बघा एकूण एक कोटी साठ लाख शेतकऱ्याचे अर्ज केलेले होते, म्हणजेच की एक कोटी साठ लाख शेतकऱ्याचे अर्ज आले होते, ज्यात पेरणी ना झालेली बघा जिच्यात पेरणी ना झालेली शेतकरी होते पस्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्याचे अर्ज होते आणि त्यांचे बघा त्यांना त्यावेळी नुकसान भरपाई देण्यात आलेली होती आणि त्यांना नुकसान भरपाई सुद्धा देण्यात आलेली होती. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा अधिसूचनानुसार आता जे प बघा पंचवीस टक्के अग्रमीची पीक विमा होता त्यानुसार चौतीस जिल्ह्यामध्ये हे बघा छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांचा एकूण हे दोन पॉईंट पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचे मंजूर झाला होता. यापैकी दोन पॉईंट पाचशे चोपन्न कोटी रुपयाचा वाटप झाला आहे. तर बघा चोवीस कोटी रुपयाचा वाटप अजूनही बाकी आहे अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा आता किती पैसे वाटप राहिलेले आहे. बघा बघा दोन हजार पाचशे चोपन्न कोटी रुपयाचा हे वाटप झाला आहे. आता तर बघा चोवीस कोटी रुपयाचा वाटप अजूनही बाकी आहे अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो चोवीस कोटी आता हे वाटप बाकी राहिलेलं आहे, म्हणजेच की चोवीस कोटी हे शेतकऱ्याचा पीक विमा हे वाटायला बघा वाटणे हे बाकी राहिलेलं आहे. आता हे पीक विमा कधी मिळणार? बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा पोळ्यानिमित्त शेतकऱ्याला पीक विमा मिळाला, बऱ्याच शेतकऱ्याला मिळाला आणि काही शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही आहे. बघा पात्र शेतकऱ्याची यादी व तसेच शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल बावीस ऑगस्ट रोजी म्हणजे की पोळ्याच्या दिवशी आता तुम्हाला काय काम करावे लागेल व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा याचबरोबर आता पीक विम्याच्या सुरुवातीला आता बघा एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्याचे अर्ज बाद केलेले होते. बघा शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा, आता बघा एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे हे अर्ज बाद केले होते, पण शासनाच्या आणि शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तेच अर्ज पुन्हा पात्र करण्यात आले आहे. बघा ते बघा एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यासाठी बघा चौदाशे सव्वीस कोटी रुपयाचे हे पीक विमा मंजूर झाला होता आणि बघा त्यापैकी आता एकवी बघा एकूण एक हजार अडुसष्ट कोटी रुपयाचा वाटप झाला आहे. तर आता तीनशे पासष्ट कोटी रुपयाचे वितरण बाकी आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तुम्हाला घाबरायची काहीच गरज नाही, कारण की अजून सुद्धा हे निधी उपलब्ध सरकारकडे आहे. बघा तीनशे पंच बघा तीनशे पन्नास कोटी रुपयाचे अजून सुद्धा हे पीक विमा वाटपायला बाकी आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा का बघा काढणी पश्चिम नुक बघा नुकसानीसाठी दीड लाख शेतकऱ्यांना एकशे सोळा कोटी रुपयाची ही नुकसान भरपाई मंजूर झाली होती. यापैकी पासष्ट कोटी रुपयाचे वितरण झाले असून बघा आता बावन्न कोटी रुपयाचे वितरण बाकी आहे. तसेच संपूर्ण राज्यातील चौतीस जिल्ह्यासाठी बहात्तर लाख बघा चार हजार शेतकऱ्याला सरसकट पीक विमा मंजूर झाला होता, ज्यात तीन बघा तीनशे तेरा कोटी रुपयाचे मंजूर झाले होते आणि यापैकी बहुतांशी वाटप बाकी आहे. शेतकरी मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्याला अजून सुद्धा पीक विमा मिळाला नाही. आता बघा बरेच शेतकरी म्हणजेच की बघा शेतकरी तीनशे तीन कोटी रुपये बघा तीनशे तेरा कोटी रुपये मंजूर झाले होते. यापैकी बरेच शेतकऱ्याला अजून सुद्धा पीक विमा मिळाला नाही. बरेच शेतकरी पीक विमापासून बघा वंचित राहिलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला पीक विमा मिळवायचा असेल तर लक्षपूर्वक हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तर तुम्हाला कळेल की पीक विमा आता तुम्हाला का काय काम केल्याबद्दल तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. बघा तुम्हाला एक काम सुद्धा करावे लागेल, तुमच्या जिल्ह्यात पैसे मिळणार का? बघा पात्र जिल्ह्याची यादी कशा प्रकारे बघायची, पात्र जिल्ह्याची यादी कशी काय बघायची, संपूर्ण माहिती बघणार आहोत. बघा एकूण पीक विमा मंजूर आकडेवारीनुसार एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांना अर्ज केले होते. त्यापैकी एक कोटी दहा लाख बघा त्रेपन्न हजार शेतकरी खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी पात्र ठरले होते आणि त्यात बघा सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपयाची निधी मंजूर करण्यात आली होती. पहिल्या टप्प्यामध्ये बघा तीन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये वाटप झाले, परंतु अजूनही तीन हजार नव्वद कोटी रुपये हे वाटप बाकी असल्याची माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा तीनशे नव्वद कोटी रुपये अजून सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पीक विमा जमा व्हायला बाकी राहिलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा केंद्रीय कृषी मंत्री बघा केंद्रीय कृषी मंत्री हे शिवराज सिंह चौहान यांनी बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच की बैल पोळ्या दिवशी हे नऊशे एकवीस कोटी रुपयाचे वितरण झाल्याची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली होती. शेतकरी मित्रांनो बघा आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगलंच होतं की तुम्हाला पीक विमा हे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे की बैल पोळ्याच्या दिवशी हे नऊशे एकवीसशे बघा नऊशे एकवीस कोटी रुपयाचे वितरण झाल्याची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून आलेली आहे. आता बघा परंतु त्या दिवशी फक्त पाचशे सहा कोटी रुपयाचे वितरण झाले आणि अजूनही बघा चारशे पंधरा कोटी रुपयाचे वितरण बाकी आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले महत्त्वपूर्ण आहे का बघा आता तुम्हाला बघा केंद्रीय कृषी मंत्र्याचे शिवराज सिंह चौहान यांनी बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोळ्या दिवशी बघा नऊशे एकवीस रु नऊशे एकवीस कोटी रुपयाचे वितरण झाल्याची माहिती आपल्या सोशल मीडियामधून माध्यमातून आलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो तेवढी रक्कम हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेली नाही. त्या दिवशी बघा फक्त ब बघा पोळ्याच्या दिवशी फक्त पाचशे सहा कोटी रुपयाचे वितरण झाले आणि अजूनही चारशे पंधरा कोटी रुपयाचे वितरण बाकी आहे. आता बघा मागच्या काही दिवसापासून थोड्या वितरण झाले असले तरी अजूनही दोनशे ते दोन हजार बघा दोनशे ते अडीच अडीचशे कोटी रुपयाचे बघा विमा वाटप बाकी आहे, अशी माहिती कृषी बघा बघा मंत्रालयाकडून देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता दोनशे ते बघा अडीचशे कोटी रुपयाचे अजून सुद्धा पैसे हे वाटपायला बाकी राहिलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता ज्या शेतकऱ्यांनी क्लेम पीक विमा बघा बघा कंपनीला बाद केले होते, विशेष मराठवाड्यातील धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी तसेच लातूर आणि हिंगोली या जिल्ह्याचे ते पुन्हा पात्र केले आहेत. यासोबतच बघा बघा अहमदनगर बघा शेतकरी मित्रांनो नाशिक, सोलापूर, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, हिंगोली या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हे पीक विम्याचे वितरण बाकी आहे. कारण बघा अहमदनगरमध्ये सुद्धा बघा एकशे दहा टक्के पीक जास्त नुकसान झाले, बघा जास्त भरपाई झाली, नुकसान भरपाई सगळ्यात जास्त झालेली आहे अहमदनगरमधील. ठीक आहे बघा सरकारने देण्यात बघा त्यातर्फे बघा सरकार देणार आहे. आता सर्वात जास्त म्हणजे की एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसानीची भरपाई सरकार हे अहमदनगरमध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का. आता सोबतच बघा केंद्रीय कृषी मंत्री असेही सांगि सांगितले आहे की ज्या विमा कंपन्याला शेतकऱ्याला पीक विमा अद्याप उशीर करते त्यांना बारा टक्के व्याजासह पीक विमा द्यावा लागेल. हे नियमही बघा H D F C, I C D F C बघा चलमंत्रीय युनिटी इंडियन यासारख्या कंपनीने लागू होईल. तसेच बघा दुसऱ्या टप्प्यातील सुद्धा साडेसात हजार कोटी रुपयाचे वितरण होणार असून यापैकी बघा सोळाशे ते सतराशे कोटी रुपये महाराष्ट्र बघा महाराष्ट्रातील शेतकऱ्याला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला आता बघा हे पीक विमा मिळायला उशीर होत असेल तरी तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, कारण की तुम्हाला टक्केवारी म्हणजे की बारा टक्केवारी हे तुम्हाला पीक विमा हे वाढून सुद्धा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा बघा आता बावीस तारखेला पीक विमा जा म्हणजेच की बैल पोळा निमित्त शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पीक विमा जमा झालेला आहे. आता हे पीक विमा कधी जमा होणार म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा उद्या सुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो आता ते जिल्हे कोणते आपण तुम्हाला पुढील प्रमाणे सांगितलेलंच आहे. बघा शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पूर्ण information पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.